मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या घरामधून नुकताच आर्या जाधव हिला काढून टाकण्यात आलेलं आहे. आर्याने निक्की तंबोली हिच्या कानाखाली मारल्यामुळे तिला शिक्षा म्हणून बिग बॉसने घराबाहेर काढलेलं आहे. त्यामुळे प्रेक्षक खूप मोठ्या प्रमाणात बिग बॉस मराठीला ट्रोल करतायत. याचबरोबर आर्या जाधव ही नक्की बिग बॉसच्या घराबाहेर गेलेली आहे की तिला सिक्रेट रूममध्ये ठेवण्यात आलेलं आहे, याबद्दलची चर्चा सध्या सोशल मीडियावर रंगलेली आहे. तर आपण याचबद्दल या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर जेव्हा आर्या जाधव ही घराबाहेर गेली तेव्हा ती डायरेक्ट घराबाहेर गेली, तसेच तिची नेमप्लेट अजूनही भिंतीला लागून आहे. त्यामुळे प्रेक्षकांना डाऊट आलेला आहे की आर्या जाधव ही नक्की बिग बॉसच्या बाहेर गेलेली आहे की सिक्रेट रूममध्ये आहे. परंतु या संदर्भात अधिकृत माहिती समोर आलेली आहे. तर अधिकृत माहितीनुसार आर्या जाधव ही बिग बॉसच्या घराबाहेर गेलेली आहे, कारण नुकताच तिने तिच्या सोशल मीडिया अकाउंटवरती एक स्टोरी शेअर केलेली आहे. या स्टोरीमध्ये ती स्वतः दिसते, तसेच तिने कॅप्शनमध्ये लाईव्ह चालेल का असं लिहिलेलं आहे. त्यामुळे आर्या जाधव ही घराबाहेर असून ती कोणत्याही सिक्रेट रूममध्ये नाहीये. पण आर्या जाधवला मिळत असलेल्या पाठिंब्यामुळे बिग बॉसचे मेकर्स तिला पुन्हा घरामध्ये आणू शकतात. तर मित्रांनो, बिग बॉसच्या या निर्णयाबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंटच्या द्वारे नक्कीच सांगा.